तुळ राशी भाग्याचा विस्फोट जीवनात येतोय भयानक पण गोड टर्निंग पॉइंट, सगळी संकटं संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुळ राशीच्या जीवनात काही गोष्टी इतक्या शांतपणे घडतात की सुरुवातीला सामान्य वाटतात, पण अचानक कुठून तरी येणारा एक शक्तिशाली बदल सगळं जग उलटंपालटं करून टाकतो. हा बदल घडण्याआधी आयुष्य थोडं गुंतागुंतीचं, थोडं ताणतणावाचं आणि अस्थिर होतं. पण जेव्हा नशीब खऱ्या अर्थाने दार ठोठावायला येतं, तेव्हा विश्व प्रथम तुमची परीक्षा घेतं. आता हेच तुळ राशीसोबत घडत आहे. अनेक वर्षांची धावपळ, मनातील गोंधळ, आर्थिक ताण, नात्यातील गैरसमज, आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्या आणि करिअरमधील थांबलेला प्रवास हे सर्व एकाच वेळी संपण्याच्या टप्प्यावर आले आहे. येणारा काळ तुळ राशीसाठी भयानक वाटेल, कारण बदल अचानक येणार आहे. पण हा बदल शेवटी एक गोड, स्थिर आणि भाग्यवर्धक टर्निंग पॉइंट घडवून ठेवणार आहे. हा लेख शेवटपर्यंत वाचा, कारण पुढे काय घडणार आहे याचे संकेत तुमचे जीवन प्रत्यक्ष बदलतील. पहिली मोठी घटना, अडकलेले मार्ग अचानक उघडू लागतील. तुळ राशी गेल्या वर्षभरापासून एका विचित्र चक्रात अडकली होती. एखादं काम सुरू होतं पण पूर्ण होत नव्हतं. एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं की मनात गोंधळ. ज्याच्याकडे मदतीची अपेक्षा ठेवली तो व्यक्ती दूर जात होता. पण आता विश्वाने दिशा बदलली आहे. अचानक तुमच्या जीवनात खालील गोष्टी दिसू लागतील. ज्यांनी तुमची फाईल थांबवून ठेवली होती तेच लोक तुम्हाला स्वतः फोन करून काम पुढे नेतील. अडकलेले कंत्राट, सरकारची कामे, पेमेंट, कर्ज, डॉक्युमेंट्स एकदम सरळ होतील. ज्या कामात मोठं नुकसान झालं होतं तिथेच आता मोठा फायदा मिळत जाईल. ज्यामुळे तुम्हाला रात्री झोप येत नव्हती तोच प्रश्न आता सर्वात सोपा होऊन पुढे सरकणार आहे. हे सर्व इतक्या वेगाने घडेल की तुम्ही स्वतःला विचाराल, एवढं सगळं आतापर्यंत थांबलेलं का होतं? कारण आता ग्रहांनी तुमच्या जीवनात हिरवा दिवा लावला आहे. दुसरी घटना, शत्रू स्वतः नष्ट होणार. तुळ राशी नेहमी शांत असते, पण शांत व्यक्तीला जास्त त्रास दिला जातो. तुमच्या मागे बोलणारे, मत्सर करणारे, गोड बोलून धोका देणारे अनेक लोक गेल्या काळात तुमच्या रस्त्यात अडथळा बनून बसले होते. पण आता त्यांचा काळ संपला आहे, कारण ते स्वतःच्या चुकीच्या निर्णयांमुळे कोसळतील. त्यांच्यावरच त्यांचे पापांचे फटकारे येतील. त्यांच्या खोट्या गोष्टी उघड होतील. त्यांनी तुमच्यासाठी खोदलेला खड्डा आता त्यांनाच गिळणार आहे. आणखी एक महत्त्वाची बाब, तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज राहणार नाही. परिस्थितीच तुमच्या बाजूने उभी राहील.
तुळ राशी जिंकणार आणि शत्रू आपल्या चुका मान्य करण्यास मजबूर होणार. तिसरी मोठी घटना, नशिबाचा दार ठोठावणारा अचानक फोन किंवा संदेश. ही घटना तुळ राशीसाठी धक्का देणारी पण आनंद देणारी आहे. एक दिवस अचानक एखादा जॉब ऑफर, परदेशातून आलेला मेल, अडकलेल्या पैशाबाबत चांगली बातमी, कुणाकडून आलेली मोठी संधी, जुना मित्र किंवा संपर्क अचानक तुमच्याशी जोडला जाणे. हा एक फोन किंवा संदेश तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरेल. ज्याची तुम्ही कल्पना करत नव्हतात, तीच गोष्ट अचानक तुमच्यासमोर येईल. इतके दिवस जिथे प्रयत्न करूनही काही मिळत नव्हतं, तिथेच आता आपोआप एक भला मोठा दरवाजा उघडला जाईल. हा संदेश विश्वाकडून येणारा संकेत आहे की तुझा काळ आला आहे, आता उठ आणि पुढे चल. चौथी घटना, पैशाचा स्थिर प्रवाह सुरू होईल. तुळ राशी आर्थिकदृष्ट्या स्थिर राहू शकते, पण गेल्या काही महिन्यात पैसे येत होते तरी हातात टिकत नव्हते. अचानक खर्च, अनपेक्षित जबाबदाऱ्या आणि घरातील आर्थिक ताण खूप वाढला होता. आता हा प्रवाह उलटा होणार आहे. खालील बदल दिसतील. अचानक नवीन इन्कम सोर्स मिळेल. व्यवसायात नफा झपाट्याने वाढेल. घरातील आर्थिक ताण कमी होईल. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. गुंतवणुकीतून अचानक मोठा फायदा होईल. नवीन प्रॉपर्टीचे योग बनतील. हे सर्व झाल्यावर तुळ राशीच्या मनात प्रथम जाणवेल, मी इतका काळ चिंता का करत होतो? आर्थिक आत्मविश्वास परत आल्यावर बाकी सर्व क्षेत्रांमध्येही स्थैर्य मिळेल. पाचवी घटना, नाते आणि प्रेमात मोठा गोडवळण. तुळ राशीचं हृदय खूप संवेदनशील असतं, पण त्याचवेळी ती प्रेमासाठी प्रामाणिक असते. गेल्या काळात नात्यात गैरसमज, अंतर, थंडपणा किंवा वेगळेपणा आलं होतं. काहींना विश्वासघातही बसला होता. आता हे सगळं बदलणार आहे. होणारे प्रमुख बदल: जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेला होता तो परत येईल. एखादा जुना तणाव अचानक मिटेल. नवीन नात्यात असलेल्यांना स्थिरता आणि निश्चिती मिळेल. कुटुंबात शांतता, प्रेम आणि एकता वाढेल. आयुष्यात पहिल्यांदाच योग्य व्यक्ती भेटण्याचा संकेत काही तुळ राशींना मिळेल. हा काळ भावनिक जखमा भरून काढणारा आणि मन शांत करणारा असेल. प्रेमात गोडवा आणि नात्यात विश्वास परतणार आहे. सहावी घटना, अचानक आरोग्यात मजबूत सुधारणा. तुळ राशीचे आरोग्य गेल्या काळात मानसिक ताणामुळे प्रभावित झाले होते. घबराहट, चिंता, बेचैनी, थकवा, झोपेचे प्रश्न आणि शरीरात ऊर्जा कमी हे सर्व दिसत होते. आता आरोग्य पुनश्च उभारी घेणार आहे. खालील सुधारणा जाणवतील. मानसिक शांतता वाढेल, झोप सुधारेल, शरीरात ऊर्जा वाढेल, जुनी छोटी मोठी आजारपणे पूर्णपणे कमी होतील, मनातले काळे ढग दूर जातील. तुम्हाला स्वतःच्या शरीराचा हलका फुलका आणि मजबूत बदल जाणवेल.
जे काम आधी थकवू शकत होते, तेच काम आता सहजपणे होईल. सातवी घटना, लपलेली क्षमता जागृत होणार. तुळ राशीच्या आत अनेक गुण दडलेले असतात. कला, बुद्धिमत्ता, रणनीती, नेतृत्व, संतुलन, आकर्षण, निरीक्षण शक्ती. गेल्या काळात या प्रतिभा झाकल्या गेल्या होत्या, कारण परिस्थिती प्रतिकूल होती, आत्मविश्वास कमी होता आणि संधी मिळत नव्हती. आता विश्व स्वतः तुळ राशीची ही शक्ती जागवणार आहे. तुमच्यात नवीन कल्पना जन्म घेतील, नेतृत्व गुण दिसायला लागतील, कामात निर्णय क्षमता वाढेल, लोक तुमची दृष्टी समजायला लागतील, तुमची उपस्थिती प्रभावी वाटेल, तुमचे शब्द आणि विचार लोकांना दिशा देऊ लागतील. हेच तुमचे खरे सामर्थ्य आहे आणि आता ते कोणालाही थांबवता येणार नाही. हा काळ तुमच्या ओळखीचा आणि अस्तित्वाचा नवीन अध्याय सुरू करणार आहे. तुळ राशीने मागील काही वर्षात जितका संघर्ष, जितकी धावपळ, जितकी मानसिक अस्थिरता आणि जितकी आतून शांत यातना सहन केली, तितकी अन्य कोणत्याही राशीने अनुभवलेली नाही. एकीकडे जबाबदाऱ्या वाढत होत्या, तर दुसरीकडे साथ देणारे कमी होत होते. कधी पैशाचा ताण, कधी नात्यातील वेदना, कधी शत्रूंच्या कटकारस्थानामुळे आयुष्य जणू थांबलं होतं. विश्व तुमची परीक्षा घेत होतं, पण तुम्ही त्या प्रत्येक प्रसंगातून तुटता तुटता पुन्हा उभे राहिलात. आता त्या सगळ्या संघर्षाला एक अर्थ मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात येणारा हा टर्निंग पॉइंट फक्त नशीब बदलणार नाही, तर तुमच्या संपूर्ण जीवनाची भूमिका बदलणार आहे. भाग्याचा विस्फोट म्हणजे फक्त अचानक पैसा किंवा अचानक यश नाही. भाग्याचा विस्फोट म्हणजे ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, तेच लोक तुमच्या प्रगतीसमोर निशब्द होतील. ज्यांनी तुमचा फायदा घेतला, तेच लोक तुमच्या सामर्थ्यासमोर झुकतील. ज्यांना वाटलं की तुळ राशी काही करू शकत नाही, तेच लोक तुमची उंची पाहून चकित होतील. ही वेळ तुमच्या आत्मविश्वासाचा पुनर्जन्म आहे. ही वेळ आहे स्वतःला हरवलेल्या जागेतून पुन्हा शोधण्याची. ही वेळ आहे आपल्या खरी ओळख, आपल्या शक्ती, आपल्या प्रतिभेला जगासमोर आणण्याची. तुळ राशी आता केवळ समस्या सोडवणार नाही, तर आपल्या नशिबाला नवीन मार्ग देणार आहे. जी आयुष्यभर अडथळे बनून उभी राहिली होती, ती सर्व दारे आता तुमच्यासाठी उघडत आहेत. तुमच्या पावलांखाली नवीन यशाचा मार्ग तयार होत आहे. या काळात तुळ राशीने एकच गोष्ट लक्षात ठेवावी, भीती बाजूला ठेवा, कारण बदल भयानक नाही, बदल तुमच्यासाठी वरदान घेऊन येत आहे. हा टर्निंग पॉइंट तुम्हाला अशा उंचीवर नेईल जिथे तुम्ही स्वतःला खूप काळापासून पाहण्याची इच्छा केली होती. आता तुळ राशीला मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुमचा संघर्ष संपला आहे, तुमचा काळ सुरू झाला आहे. आणि जेव्हा तुळ राशीचा काळ सुरू होतो, तेव्हा विश्वही तिच्या बाजूने उभ्या राहते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.